सुखद सहवास उद्यानाचं उद्घाटन 4 वाजता त्या ठिकाणी संजय शिरसाट आणि मंत्री सामाजिक न्याय यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी लोकसभा सदस्य रावसाहेब दानवे, माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ आणि छत्रपती संभाजीनगर आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांची प्रमुख उपस्थिती होती. या ठिकाणी मनपा उद्यान विभागामार्फत अतिशय सुंदर उद्यान तयार करण्यात आलं, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरिता गझिबो, तरुण वर्ग आणि त्यांच्यासाठी व्यायामशाळा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. लॉन, कंटेनर, लायब्ररी, शोभिवंत झाडे इत्यादी प्रकारच्या सोयीसुविधा आहे. यावेळी रणजित पाटील, अतिरिक्त आयुक्त 1 AB Deshmukh, शहर अभियंता यांची देखील यावेळी उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री संजय शिरसाट म्हणाले, उद्यानाचे कामाची प्रशंसा केली आणि ते पुढे म्हणाले की महापालिकेवर टीका करणाऱ्यांची यादी खूप लांब आहे, पण त्यांचे चांगले कामाचं कौतुक करण्याचं नागरिक कमी आहे. हा उद्यान पालिकेने इतका सुंदर केला आहे की हा इथले रहिवाशांसाठी मानाची गोष्ट ठरेल. हे पुढे म्हणाले की जर नागरिकांनी मनपाचे चांगले कामाची प्रशंसा केली तर अधिकाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. उद्यानाची देखभाल यापुढे सोसायटीतील लोकांनी करावी, अन्यथा हा सुंदर उद्यान खराब होईल, असं देखील यावेळी ते म्हणाले. मार्गदर्शन करताना जी श्रीकांत म्हणाले की मनपाने उद्यान विकसित करून दिला आहे, पण याला सांभाळण्याची जबाबदारी सोसायटीतील नागरिकांची आहे. या उद्यानात सर्व वयोगटांसाठी सोयीसुविधा उपलब्ध आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी गझिबो, तरुणांसाठी मल्टीप्लस जिम, लहान मुलांसाठी खेळणी याचा देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.